नमस्कार, चॅनलवरती आपले स्वागत आहे. आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. राज्यामध्ये अवकाळी पावसासह गारपिटीची शक्यता. राज्यामध्ये गेल्या काही दिवसापासून तापमानात वाढ होत होती. पण आज काही जिल्ह्यांमध्ये अवकाळी पाऊस पडण्याची दाट शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. राज्यात काही भागांमध्ये आज अवकाळी पावसाची शक्यता आहे, तर काही ठिकाणी गारपिटीची शक्यता आहे. मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. आज 1 एप्रिल मुंबईमध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. आज मुंबईमध्ये दुपारनंतर हलका पाऊस पडेल. आज पुण्यामध्ये ढगाळ वातावरण जाणवेल. दुपारनंतर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच नाशिकमध्ये काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह हलका स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच वारे वेगाने वाहील. तसेच नागपूरमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. या ठिकाणी गाराही पडण्याची शक्यता आहे. येथील तापमान किमान 24 अंश सेल्सिअस व कमाल 36 अंश सेल्सिअस असेल. छत्रपती संभाजीनगरमध्ये ढगाळ वातावरणासह हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. संभाजीनगरमध्ये किमान 23 अंश सेल्सिअस व कमाल 35 अंश सेल्सिअस तापमान राहील. हवामान विभागाकडून नागरिकांना खबरदारी घेण्याचा सल्ला देण्यात आला आहे. वातावरणात होत असलेल्या बदलामुळे नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे नागरिकांनी आपापल्या आरोग्याची काळजी घ्यावी. अशा परिस्थितीत आरोग्याची काळजी घेणे गरजेचे असते. आपण जर चॅनलवर नवीन असाल व अशाच साऱ्या बातम्या व विविध प्रकारची माहिती पाहण्यासाठी आपल्या स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.